हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. आज मी बनवते कैरीचं लोणचं. लोणचं बनवणार आहे, तर कसं बनवणार, काय बनवणार, त्याच्यासाठी लागणारं काय काय साहित्य आहे ते तुम्हाला सगळं या ब्लॉगमधून आम्ही दाखवणार आहे.
तुम्ही
छोटीशी एक रेसिपी आहे, आवडली असेल तुम्हाला तर तुम्ही सांगा आम्हाला कमेंटमध्ये, आणि काय काय लागतं ते पण मी तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि ना
नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. हे बघा, इथं कैऱ्या घेतलेले आहे, त्याचं असं वरचं साल पूर्ण काढून घ्यायचं. हे बघा, असं साल काढून घेतले आणि असं कट करून घ्यायचे. छोटे छोटे एकदम फोडी बनवायचे, एकदम असं एकदा कट करून घ्यायचे.
हे असे.
तर चला आता आपण एकदा आहे ना पूर्ण आंब्याचं आहे ना कट करून घेऊ. आता आहे ना सगळ्या कैऱ्या आहे ना इथं कट करून घेतलेले आहे, व्यवस्थित अशा खापामध्ये कट करून घेतले. आता ते आपल्याला पाण्यामध्ये बॉईल करायचे. तर पुढं तुम्ही बघा, इकडे चहा ठेवली आहे आणि इथं बघा बॉईल करण्यासाठी मोठीवाली कढई घेतली. असे पीसेसमध्ये एकदम कट केलेले आम हे आंबे तोतापुरी बरं का, हे तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये दाखवले होते. आता हे कट करून घेतले. आता हे पाण्यामध्ये आपल्याला बॉईल करायचे. याला थोडंसं झाकण ठेवते आणि उकळी येऊन देते. मग उकळी आल्यानंतर आहे ना आपल्याला हे सगळं उकळून घ्यायचे एकदम. तुम्ही ही वाली प्रोसेस कधी बघितली का माहीत नाही, पण मी मागच्या वर्षी पण आम्ही असंच केलं होतं, तर खूप छान लोणचं झालं होतं. मम्मीला त्यांना पण दिलं होतं, तर माझ्या मोठ्या भावाला खूप आवडलं होतं. तसं तिकडं सगळ्यांनाच आवडतं, पण यावेळेस मी काय बनवलं नव्हतं आणि पण घेऊन पण नव्हती गेली. दुसरंवालं जे बनवलं आहे ना ख खारं लोणचं लोणचं जे असतं आपलं रेग्युलरवालं, ते मी पाठवलं होतं. आता हे वालं पण थोडंसं त्यांना देणार आहे मी, कारण की त्यांना खूप आवडतं ते लोणचं गोडवालं. तर तुम्ही ब्लॉग पुढं बघा, रेसिपी पुढं बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी कसं कसं बनवलं आहे ते. इथं काय केलं आहे ना, कढईतल्या पाण्याला चांगली उकळी येऊन दिली आणि हे का आपल्याला कैऱ्याच्या फोडी ज्या होत्या ना, तर त्या आहे ना त्या गरम पाण्यामध्ये, उकळीच्या पाण्यामध्ये टाकून घेतलं. एकदम पाचच मिनटं ठेवायचे आपल्याला, जास्त काही शिजवून नाही घ्यायचे या फोडी. पाच मिनटं फक्त आपल्याला गरम पाण्यामध्ये थोडंसं शिजवायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण काढून घेणार एक. तर व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि पाणी थोडंसं आहे ना उकळायला लागलं की लगेच एका आपल्या पुरण गाळायच्या किंवा साध्या चाळणीमध्ये आपण हे काढून घ्यायचे. बघा इथं बॉईल झालेले आहे आता. असं याला आपण आहे ना आता चाळणीमध्ये ना काढून घेणार आहे. याच्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं एकदम, असं खाली पाणी राहतं.
हळूहळू याला मी धरते, तू त्याला धर, नाहीतर खाली ठेव ना, एवढं काय ते ते गुळाचं तिकडून उचलून ठेव, म्हणजे गुळात सांडलं तर पाणी पाणी नाही होणार.
धरे धर.
ठेव तिकडं. इथं आम्ही घेतले मोहरीचं तेल, मीठ आणि हळदी आणि बेडगी मिरची, आणि त्याच्यात घेतले धने आणि जिरे, अजून घ्यायचे आता त्याच्यात बडीशोप आणि हिंग, असं काही साहित्य घ्यायचे. आणि तिथं घेतलाय गूळ. हे जी कैरी आहे ही दोन किलो आहे, पण याचं साल वगैरे काढून कदाचित अर्धा किलो कमी झालं असेल, तर दीड किलो आहे. दीड किलोला आपण एक किलो गूळ घेतला आहे, असं अंदाज घ्यायचा आहे. आणि हे पाणी आपण फेकून नाही द्यायचं आहे, हे आपण कैरीचं पन्हं म्हणून याच्यामध्ये साखर किंवा गूळ टाकून थंड झाल्यानंतर पिऊ शकतो.
खालाय.
बघा हे ह्याच्यामध्ये साखर टाकायची नाही तर गूळ टाकायचं. एकदम आपण कैरीचं पन्हं बनतो ना, तर ते म्हणून आपण पिऊ शकतो. हे पण वेस्टेज नाही आहे, एकदम चांगल्या पद्धतीने आपण याला स्टोअर करून ठेवू शकतो. तर आता हे सगळं काढून घेते. बघा आता कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये टाकले धने, जिरे, बडीशोप आणि मेथीचे दाणे. तर आता याला आहे ना भाजून घ्यायचं थोडंसं चांगलं, आणि मग आपल्याला याला थोडं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. नंतर ही जी बेडगी मिरची असते ना, हिने कलर वगैरे छान येतं, तिखट नसते ही मिरची, त्यामुळे हिला पण आपण थोडंसं भाजून घेणार आहे आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बघा कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलं आहे. हे मोहरीचं तेल आहे आणि ना लोणचं जास्त दिवस टिकतं आणि टेस्ट पण छान लागते. तर याला ना आपल्याला कडून घ्यायचं आहे पहिले, एकदम चांगलं क कडलं ना, एकदम चांगलं गरम होऊन द्यायचं. त्याच्यानंतर आपण बाकीचे मसाले गूळ टाकणार आहे. आणि इथं मिक्सरमध्ये मसाला पण वाटून घेतला आहे. तर तेल चांगलं गरम होऊन देऊ आपण एकदम कडकडीत. तेल गरम झाले, आता आपण आहे ना बॉईल केलेले हे आंब्याचे खापा आहे ना, हे टाकून घेऊ. हळूच टाका, नाही तर मोठे झारे घे. दोन्ही साईडने धर ना, हे धर, धर याला घे, झाऱ्या दे माझ्याकडे,
थांब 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 थांब, तू पहिले साईड हो थोडं.
हळू. हा बघा आता तेलामध्ये टाकून घेतले कैऱ्या बॉईल. तेलामध्ये ना या कैरीच्या खापा आपण बॉईल केलेल्या टाकून घेतल्या आहे सगळ्या. तर उलटणीने एकदम असं वरती खाली वर खाली वर खाली असं परतून घ्यायचं सगळीकडून व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण मसाले टाकणार आहे. आणि हे लोणचं आहे ना वर्षभर टिकतं, आरामशीर व्यवस्थित ठेवायचं. आपण जर जास्त नाही का काळजी घेतली ना लोणचं ठेवण्याची, जेवढं आपण लोणचं बनवण्यासाठी काळजी घेतो ना तेवढं वर्षभर टिकण्याची पण काळजी घ्यायची. व्यवस्थित असं बंद करून ठेवायचं, व्यवस्थित झाकून ठेवायचं, तर जास्त दिवस टिकतं. आणि डाळ भातासोबत तर खूप छान लागतं. आम आमच्या घरी तर खूप आवडतं लोणचं हे असलं गोडवालं. त्याच्यानंतर आहे ना काश्मीरी लाल मिरची आहे ती टाकली आणि त्याच्यानंतर मीठ पण टाकलं. तर आता आहे ना हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तिचे हात लाल आहे त्याच्यामुळे तिने ना मेहंदी लावली होती केसांना माझ्या, त्याच्यामुळे तिचे हात थोडेसे लाल झालेले होते हाताने लावल्यामुळं, नाहीतर माणसाने एवढं हाताला मिरची लागली आहे. तर त्याच्यानंतर आहे ना मस्त असं आहे ना मी मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जो मसाला बनवलेला आहे ना लोणच्यासाठी तर तो मसाला आहे ना टाकून घ्यायचा आहे. घरगुती मसाला एकदम छान लागतो लोणचं, जास्त अवघड नाही आहे, बनवलं तर खूप सोपं आहे. तर अशा पद्धतीने मस्त मिक्स करून घ्यायचं, सगळा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि शिजवताना आहे ना जास्त शिजवायचं नाही तर एकदम चिखल होऊ शकतो याचा, कारण की आता याला शिजवायचं नाही आहे, फक्त आपल्याला एकदम गरम करायचं आहे आणि गूळ टाकायचं आहे. आणि तुम्ही जेव्हा बॉईल करणार ना तेव्हा पण जास्त काळजी घ्यायची, कारण की जास्त जर बॉईल झालं ना तर कैऱ्या नाही का असं एकदम पुरणासारखं हे होऊन जाईल नाही का, स्मॅश केल्यासारखं. जास्त नाही शिजवायचं, पाचच मिनटं आपल्याला फक्त गरम पाण्यातून काढायचं असतं, ती पण एक काळजी घ्यायची तुम्ही. तर बघा रिया आणि आम्ही दोघीजणी मिळून लोणचं बनवतोय. तर मागच्या वर्षी पण आम्ही दोघींनीच बनवलं होतं आणि आता पण आम्ही दोघीच बनवतोय. तर आता आहे ना इथं गूळ घ्यायचं आहे आणि गूळ पूर्ण टाकून द्यायचं व्यवस्थित. आणि गूळ किसून घेतलेलं आहे, म्हणजे असं नाही का सुरीने का कट करून घेतलेलं आहे. तर असं व्यवस्थित किसून घेतलं, किसून घ्या नाही तर मग नाही का चिरून घेऊ शकता. मस्त असा आता ना गूळ याच्यामध्ये पगळून द्यायचा. पगळला ना गूळ व्यवस्थित विरघळला ना त्याच्यामध्ये तर मग अजून लोणच्याचा कलर पण येईल आणि लोणचं पण छान दिसतं. गुळामुळं लोणचं टिकतं पण जास्त दिवस. कोणी कोणी साखर पण टाकतं याच्यामध्ये, पण गूळ जास्त करून छान असतं याच्यामध्ये. गोड लोणच्यामध्ये गूळच जास्त करून टाकतात.
तर बघा आता गूळ वितळायला चालू झाला आहे ना, तर कलर पण चेंज व्हायला चालू होणार. मस्त आपण आहे ना काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं ना तर आरामशीर एक वर्षभर टिकतं हे लोणचं. तर आम्ही थोडंसंच बनवलं आहे, दोन दोन कि एक दीड किलोचं, तरी पण छान एकदम. उशीर झाला बनवायला कारण की याच्या अगोदरच लोणचं बनवतात, पण काही हरकत नाही, बनवतोय आता आम्ही. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा कलर पण किती सुंदर आला आहे, कसं दिसतं एकदम आपलं लोणचं. पाच मिनटं गॅस चालूच ठेवायचा आणि पाच मिनटानंतर आहे ना गॅस बंद करायचा, नाहीतर आहे ना गुळाचा पाक बनवू शकतो. आपल्याला पाक वगैरे नाही बनवायचा, फक्त गूळ जो आहे ना तो विरघळून घ्यायचा. गूळ विरघळला ना तर लगेच गॅस बंद करायचा आहे, जास्त शिजवायचं पण नाही आहे. आणि गॅसची जी फ्लेम असते ना तर ती लोच ठेवायची आहे, लो गॅ लोच्या लो फ्लेमवरच आपल्याला बनवायचं आहे. तर बघा मिक्स करून घ्यायचं, मस्तपैकी मस्त मिक्स झालं आहे, गूळ पण विरघळलेला आहे. बघा इथं आपलं लोणचं व्यवस्थित असं बनवून रेडी झालेलं आहे. बघा किती सुंदर दिसतंय आणि एकदम घट्ट. तुमच्या पण तोंडाला पाणी आलं असेल तर तुम्ही पण नक्की बनवून बघा, एकदम छान लोणचं झालेलं आहे आणि टेस्ट पण एकच नंबर झालेली आहे. तर बघा तुम्हाला कसं वाटलंय, जमलंय का आम्हाला गुळाचं लोणचं? अशी प्रोसेस तुम्ही पण वापरून बघा आणि तुम्ही पण गुळाचं लोणचं बनवून बघा, गूळ घालून लोणचं बनवून बघा, गोड लोणचं खूप छान होतं. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.